नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा घेऊन आले आहे परत असा मस्त एक व्हिडिओ, नवीन Business idea ज्याचा तुम्हाला उपयोगच होणार आहे. चला मग आता काय करूया, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला, इथं आपण खडे मसाले घेतलेले आहेत. तमालपत्र, दालचिनी, एकच दालचिनीचा तुकडा, मिरे, चक्रफूल, पाच हिरवे वेलदोडे, तीन मसाला वेलदोडे आणि जिरे तीन चमचे घेतलेत. आता <clears throat> एका पॅनमध्ये आपण काय करायचं आहे, हे सगळे भाजून घ्यायचे आहेत. गॅस बारीक ठेवा आणि एक एक मसाले घालत आपण भाजत जायचं आहे. आता आपले मसाले छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. मोठ्या गॅसवर भाजू नका, मीडियम टू लो ठेवा. आता एक एक सगळे मसाले घालायचे आहेत. मसाल्याचं परफेक्ट प्रमाण आपण पुढं बघणार आहोत. आपण जेव्हा कॉस्टिंग काढणार आहोत तेव्हा सगळं त्याचे परफेक्ट मेजरमेंट आपल्याला समजणार आहेत. आता हे सगळं छान कुरकुरीत होईपर्यंत मीडियम टू लोला आपण भाजून घ्यायचं आहे. आता भाजणं महत्त्वाचं आहे कारण आपल्याला आपला प्रॉडक्ट जास्त काळ टिकवायचा आहे आणि तो सुद्धा विदाऊट प्रिझर्वेटिव्ह. आपण इथं आता कुठल्याही प्रिझर्वेटिव्हचा वापर करणार नाही. सगळे मसाले ताजे असू देत, खूप जुने असू नयेत. छान सगळं कुरकुरीत झालंय. आता हे आपण काढून ठेवायचं आहे एका ताटलीत गार करत. आता आपण इथं मेलन सीड्स, मगजबी आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. याचंही प्रमाण आपण पुढं बघूया. तीन दोन चमचे आपण तीळ घेतले, तीन चमचे मेलन सीड्स घेतलेत. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात मी शिफ्ट करते. आपल्याला त्याची काय करायची आहे, पावडर करून घ्यायची आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत मगजबी. मगजबी एक आणि तीळ एक दोन ते तीन मिनटं आपल्याला बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर झाला आहे तोपर्यंत इकडं मी काय केलं, मिक्सरवरनं आपण जे काही खडे मसाले काढलेले आहेत ते सगळे मिक्सरवरनं फिरवून घेतलेले आहेत. थोडे भरड राहिले तरी काहीही हरकत नाही. मध्ये मध्ये हे परततच आहे मी. आता काय करूया, एका मोठ्या बाउलमध्ये आपण जे जे काही मिक्सरवरनं काढणार आहे ते त्यामध्ये घालून घेऊया.
आता मगजबी तीळ छान भाजून झालेलं आहे. आता काय करूया, ते आपण एका ताटलीमध्ये काढून गार करत ठेवूया. मगजबी आणि हे पूर्ण गार झाल्याशिवाय मिक्सरवरनं काढायचं नाही, पूर्ण गार करत ठेवायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये काजू घेतलेले आहेत आणि काजू आता एक मिनिटभर परतून घेणार आहोत. काजूसुद्धा थोडे परतायचे आहेत किंवा जे काही सगळे पदार्थ आपण परतून किंवा भाजून घेतोय ते जास्त काळ टिकण्यासाठी. आता एक मिनिट ते दोन मिनिट झाले होते. आता त्यामध्ये मी काय घातलंय, डाळं घातलंय. डाळवं कोण म्हणतं, कोण डाळ, आम्ही डाळं म्हणतो, फुटाण्याचं डाळ, डाळं. तर ते डाळं इथं आपण घातलेलं आहे, प्रमाण पुढं बघणार आहोत. आता ते पण घालून दोन मिनटं भाजायचं आहे बारीक गॅसवर. ते भाजलेलं असतं पण परत भाजून घ्यायचं आहे, कारण आपण पदार्थ आपला जास्त काळ टिकवणार आहे. छान भाजून झालेलं आहे आपलं. आता डाळं का घालायचं, तर मिक्सरवरनं आपण नुसते काजू काढले ना तर त्याला खूप तेल सुटतं. आता ते गार करत ठेवूया आणि आता आपण तीळ आणि मगजबी मिक्सरवरनं चालू बंद चालू बंद करत मिक्सरवरनं काढायचं आहे. थोडं भरड राहिलं म्हणून मी परत एकदा मिक्सरवरनं फिरवणार आहे. एकदम फिरवू नका, चालू बंद करत मिक्सरवरनं फिरवा. आता हे सुद्धा आपण काय करूया, बाउलमध्ये काढून घेऊया. मसाला काढला त्यामध्ये आणि काजू आणि डाळ पण आपलं पूर्ण गार झाले, ते पण मिक्सरवरनं आता फिरवून घेऊया. ते सुद्धा चालू बंद चालू बंद करत आपण मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं आहे. डाळ आणि काजू घातले ना की काजूला तेल सुटत नाही आणि आपली जे काही आपण ग्रेव्ही आता पुढं करणार आहे ती आपली छान थिक व्हायला मदत होते आणि चवसुद्धा छान येते, म्हणून डाळ वापरायचं. ते सुद्धा आता आपण छान पावडर केले, ते सुद्धा मिक्सरवरनं काढून आपण बाउलमध्ये घातलेलं आहे. आता गॅस बंद आहे आणि त्या गॅसमध्ये कांदा पावडर घातली आहे. कांदा पावडर जास्त दिवस ठेवली ना तर थोडी अशी घट्ट घट्ट होती, मग ती नेहमी आपण पॅनमध्ये घालून जराशी परतली, मिक्सरवरनं फिरवलं की छान परत ती फाईन पावडर होती. आता यामध्ये आपण आलं पावडर, लसूण पावडर, कसुरी मेथी हे एवढं चार पदार्थ याच्यात घातलेले आहेत. गरम पॅनमध्ये गॅस बंद आहे आणि हे असंच ठेवायचे आहेत.
म्हणजे काय होईल, एक मिनिटभर चांगला तवा तापला होता, त्यामध्ये हे छान भाजल्यानंतर कुरकुरीत होऊन जातील. त्याला काय गॅस लावून भाजत बसायची गरज नाही, त्याच हीटमध्ये ते गरम झालेले आहेत. आणि आता याच्यामध्येच आपण काय करायचं आहे, मगाशी जे काही घातलं होतं ना ते सगळं याच्यात घातलंय. मसाला जो आपण मगाशी काढलेला आहे, खडा मसाला, काजू, मगजबी सगळं याच्यात घातलंय. आणि आता परत ह्याच्यात एक मिनिटभर आपण असंच गरम पॅनमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता पूर्ण गार झाल्यानंतर साधारण दोन तासानंतर इथं गरम मसाला, हळद, मीठ, चाट पावडर किंवा चाट मसाला, कॉर्नफ्लॉवर, काश्मीरी लाल तिखट इथं घातलेलं आहे आपण आणि तिखटाचं तिखट पण घातलेलं आहे. रंग यायला काश्मीरी तीन चमचे घालायचा आहे. धनेपूड घातलेली आहे आणि इथं टोमॅटो पावडर घातलेली आहे. आता कॉस्टिंगसाठी तुम्ही टोमॅटो पावडर स्किप केली तरी चालू शकेल, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रोडक्टमध्ये अजून मार्जिन मिळायला मदत होईल. टोमॅटो पावडर थोडी महाग पडणार आहे, मग इथं मी घातलेली आहे, पण तुम्ही ती स्किप करू शकता. आता सगळं छान मिक्स करून घेऊया आपण. आणि आता काय करायचं आहे, सगळं आपण मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. मी मगाशी म्हणलं ना, काही काळजी करू नका, आपल्याला परत मिक्सरवरनं फिरवायचं आहे. आता सगळं आपण परत छान मस्त मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळं आपला मसाला एकदम मस्त स्मूथ झाला आहे. आता त्याच कढईत मी परत काय केलं आहे, एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, जो काही आपण मसाला आत्ता मिक्सरवरनं काढला आहे तो सगळा मसाला छान भाजून घ्यायचा आहे परत तुपावर. म्हणजे अजून आपल्याला काय टिकण्यासाठी आपण काय करणार आहे, प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही आहे. आता छान एक तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवर, कुठेही रंग बदलायचा नाही आहे. हे काम थोडं पेशन्सनी करायला लागणार आहे, मोठा गॅस करून भरभर भर नाही, शांत काम करायचं आहे, थोडा वेळ जाणार आहे. खूप मोठी प्रोसिजर आहे याची.
त्यामुळं वेगळे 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 आपण पदार्थ काढलेत, वेगवेगळे भाजून घेतलेले आहेत. आणि शेवटी आता परत तुपावर छान खमंग भाजून घेतोय आणि वासच एवढा सुंदर यायला लागला आहे. आहा हा हा हा. आता तीन ते चार मिनटं छान भाजून झालं की गॅस बंद करायचा आहे. पूर्ण गार करून घ्यायचं आहे आपलं प्रोडक्ट. एक दोन तीन तास आपण तसंच ठेवून देणार आहे मी कढईमध्येच. त्या दोन तासानं भेटूया. आता दोन तासानंतर पूर्ण गार झाल्यानंतर इथं आपली ग्रेव्ही, अजून ग्रेव्हीला रिचनेस येण्यासाठी आपण मिल्क पावडर घातली आहे. मिल्क पावडर घालताना आपलं प्रोडक्ट पूर्ण गार झालेलं पाहिजे. महत्त्वाची टीप आहे, लिहून घ्या. आपलं प्रोडक्ट <clears throat> साधारण दोनशे त्रेसष्ट ग्रॅम झालेला आहे. आता हे मी वजन मिल्क पावडर घालायच्या आधीच केलं होतं, सॉरी. मिल्क पावडर घातल्यानंतर आपलं तीनशे ग्रॅम साधारण भरते. आता ही आपली झालेली आहे red gravy premix. Red gravy premix आपलं झालेलं आहे. आता हे प्रीमिक्स कसं वापरायचं, तर एका पॅ सॉरी मिक्सरच्या भांड्यात सगळं प्रीमिक्स पन्नास ग्रॅम जे आहे ते सगळं मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही जर टोमॅटो स्किप केला तर इथं दोन टोमॅटो घाला असं तुम्ही तुमच्या कृतीमध्ये लिहायला पाहिजे. आता आपण काय करणार आहे, एका पॅनमध्ये तेल गरम करत घेतलं आहे. आता हे तुमच्या प्रोसिजरनं तुम्ही करा. इथं मी थोडंसं तेल घेऊन तिखट मीठ घातलं आहे आणि पनीर रेड ग्रेव्हीचं प हे करते, पनीर आपण करणार आहोत. तर पनीरसाठी आपण काय केलं आहे, तिखट मीठ घातलं आहे आणि छान भाजून घेणार आहे. तुम्ही तिखट न घालता बटरवर पनीर छान फ्राय करून घ्या, ते सुद्धा चालेल. आता इथं महत्त्वाचं माझं आहे की ग्रेव्ही आपली चांगली व्हायला पाहिजे. त्याच्यानुसार तुम्ही नंतर काहीही कुठलेही रेसिपी करा रेड ग्रेव्हीतल्या, ते सुंदरच व्हायला पाहिजेत. आता मी काय केलं आहे, पनीर सगळं एक दोन तीन मिनटं छान परतून घेतलेलं आहे. ते मी काढणार आहे एका पाण्यामध्ये. गार पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये सगळं पनीर काढून मी घेणार आहे. पनीर मऊ राहायसाठी आपली भाजीत ना पनीर असं छान असं वातड नाही व्हायला पाहिजे, मस्त मऊ व्हायला पाहिजे, याच्यासाठी पाणी घालतात, पाण्यात घालतात. त्याच पॅनमध्ये मी काय केलं आहे, आता थोडं तेल घातलं, एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे, एखादी मिरची घाला आवडत असेल तर बारीक चिरून, मिरचीनं चव मस्त येते. आणि कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण थोडी मिरची घालणार आहोत. कांदा चांगला परतल्यानंतर हिरवी मिरची घाला, ती तुमच्या आवडीनुसार, लहान मुलं खाणार असतील तर घालू नका. मीठ घालायचं आहे थोडं आणि छान आपण परतून घेणार आहोत.
आणि आता यामध्ये आपण काय करणार आहोत, मगाशी जे मिक्सरवरनं आपलं प्रीमिक्स आहे ते प्रीमिक्स टोमॅटो जे आपण हे केलं आहे मसाला तयार, तो सगळा मिक्सरवरचा याच्यात घालायचा आहे. तुम्हाला अजून लाल कलर हवा असेल तर थोडं तिखट घाला मिरचीच्या ऐवजी, म्हणजे अजून रेड ग्रेव्ही होईल. थोडंसं तिखट मी घातलं आहे पण मिरची घातली आहे म्हणून कमी घातलं आहे. थोडीशी हळद घातली आहे. आणि आता काय करायचं आहे, छान मसाला ऑलरेडी आपण खूप छान मसाला परतला आहे, पण एक दोन ते तीन मिनटं त्याला थोडंसं कट सुटायला पाहिजे म्हणून आपण तो छान परतून घेणार आहोत. आता मिक्सरमध्ये मी काय केलं, पाणी घातलं होतं आणि सगळं त्याच्यात घातलं. मसाला छान परतून गेला की मस्त आपली भाजी होते. आता आपण काय करूया, मगाशी पनीर घातलं ना त्याच्यातलंच थोडं थोडं पाणी घालूया, म्हणजे ते सुद्धा वाया जायला नको तेल आणि लाल तिखट आणि हे त्याच्यातलंच थोडं थोडं पाणी घालायचं, झाकून ठेवायचं. कट कसा काढायचा हे मी मागं तुम्हाला सांगितलेलं आहे. छान झाकल्याशिवाय त्याला हे बघा असा कट येत नाही. आणि पदार्थ सुंदर दिसायसाठी या गोष्टी आपल्याला करायला लागतात आणि चवसुद्धा सुंदर यायला. झाकून ठेवा. आता काय करायचं आहे, आपलं सगळं पनीर त्यात घालायचं आहे. मिक्स व्हेज करायचे असेल तर सगळ्या भाज्या तुम्ही आधीच तेलावर फ्राय करून घ्या आणि नंतर यामध्ये घाला. असं आपलं रेड ग्रेव्ही प्रीमिक्स तयार झालेलं आहे. खूप सुंदर प्रोडक्ट होतं ॲज अ बिझनेस करणाऱ्यांसाठी, किंवा घरात तुम्ही जर करून ठेवलं तर तुमच्या गडबडीच्या वेळेला आपल्या मुलांना एखादा डबा द्यायचा आहे त्यावेळी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. विदाऊट फ्रीज हे तुमचं मस्त दोन महिने तीन महिने बाहेर राहणार आहे. आ हा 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 काय ग्रेव्ही आणि काय मस्त भाजी झाली आहे. वर पनीर किसून घातले, कोथिंबीर घातलेली आहे. चला पुढं आता कॉस्टिंग काढूया एवढ्या सुंदर ग्रेव्हीचं.
रेड ग्रेव्हीचं कॉस्टिंग आपण बघणार आहोत. दालचिनी एक, मसाला वेलदोडा तीन, हिरवा वेलदोडा सहा, मिरे अर्धा टीस्पून, चक्रफूल एक, तमालपत्र सहा ते सात, जिरे तीन टीस्पून. पंधरा मिनिट सॉरी पाच ते सहा मिनटं भाजायचं आहे, पंधरा रुपये. तीळ दोन टेबलस्पून, मगजबी तीन टेबलस्पून. तीळ वीस ग्रॅम होतात, मेलन सीड म्हणजे मगजबी पस्तीस ग्रॅम होतं, पंधरा रुपये. काजू पंचवीस ते तीस, तीस ग्रॅम, डाळं वन फोर्थ कप तीस ग्रॅम, पन्नास रुपये. कांदा पावडर आठ टीस्पून, कसुरी मेथी तीन टे टीस्पून, लसूण पावडर एक टीस्पून, आलं पावडर एक टीस्पून. आता हे कसं आहे, कांदा पावडर आणि हे खूप वजनात हलकं बसतं, त्यामुळे त्याचं वजन आपल्याला जरा घ्यायला अवघडच गेलं मला, म्हणून मी हे चमच्यात तुम्हाला दे दिलेलं आहे. साधारण तीस रुपये. टोमॅटो पावडर तीस ग्रॅम एक वाटी, धने पावडर पाच टीस्पून पस्तीस रुपये. आता गरम मसाला आपण हे सगळं मिक्सरवरनं काढणार आहोत, हे सॉरी भाजून सगळं घेतलेलं आहे, मिक्सरवरनं काढलं आहे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला काय घालायचं आहे तर गरम मसाला दोन टीस्पून, हळद दोन टीस्पून, चाट मसाला एक टीस्पून, मीठ एक टीस्पून, कॉर्नफ्लॉवर दोन टीस्पून, काश्मीरी लाल पावडर तीन ते चार टीस्पून घाला तुम्ही, लाल तिखट तिखटाच आपल्याला घालायचा आहे एक टीस्पून, एक चमचा तूप आणि मिल्क पावडर आपण नंतर गार झाल्यावर घातलेली आहे वन फोर्थ कप तीस ग्रॅम साधारण धरलेली आहे मी. या सगळ्याचं कॉस्टिंग मी एक पन्नास रुपये धरलं आहे आणि हे सगळ्याचं कॉस्टिंग आपलं एकशे पंच्याण्णव जातं आहे प्लस पंधरा रुपये इतर. आता म्हणजे कसं आहे, टोमॅटो पावडर किंवा मिल्क पावडर ह्याचं कॉस्टिंग वर खाली होणार आहे, म्हणून मी हे पंधरा इतर धरले दोनशे दहा रुपये. आता काय झाले तुम्हाला सांगते की मिल्क पावडर किंवा चाट मसाला किंवा गरम मसाला, काश्मीरी लाल तिखट जेव्हा तुम्ही होलसेल घेणार आणि खूप मोठ्या प्रमाणात हे प्रोडक्शन करणार तेव्हा तुम्हाला रेड ग्रेव्ही प्रीमिक्स विकणं फायद्याचं जाणार आहे. कारण काय होतं की तुम्ही किरकोळमध्ये घेत गेलात तर तुम्हाला सगळ्या गोष्टी खूप महाग पडणार आहेत. कांदा पावडर म्हणा, कसुरी मेथी म्हणा, लसूण पावडर, आलं पावडर, आणि हे जर तुम्ही उन्हाळ्यात करून ठेवलं आलं पावडर, लसूण पावडर तर ते टिकतं बरं का. आता ह्या सगळ्याचं साधारण दोनशे दहा रुपये कॉस्टिंग जाते. तीनशे एक रु ग्रॅम काहीतरी तयार होतं. मग अशी मिल्क पावडर मी घालायच्या आधी ते वजन दाखवलं होतं तुम्हाला. तर पन्नास ग्रॅमचे सहा पाकिटं तयार होतात. दोनशे सत्त पंचेचाळीस रुपयेनं विक्री आहे आत्ता मी बघितलं पन्नास ग्रॅम, तर दोनशे सत्तर रुपये त्याचे होतात. आता एक पाकीट आपल्याला ना पस्तीस रुपयाला पडतं दोनशे दहानं आणि विक्री आहे पंचेचाळीस रुपये पन्नास ग्रॅमचं, हे लक्षात घ्या. म्हणजे एका पाकिटामागं आत्ता आपल्याला दहा रुपये मिळणार आहेत पन्नास ग्रॅमच्या, ते सुद्धा काही कमी नाही. पण मला अजून सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही हे सगळ्या गोष्टी होलसेल घेणार तेव्हा तुम्हाला हा बिझनेस परवडणारा आहे, हे लक्षात घ्या. हे आता मी किती अगदी किरकोळ म्हणजे सगळं आपलं प्रोडक्ट तीनशे ग्रॅम फक्त माझं प्रोडक्ट तयार झालं आहे, त्यामुळं इथं आपल्याला जास्त कॉस्टिंग बसणार आहे. जेव्हा तुम्ही किलोत प्रोडक्शन करता तेव्हा तुम्हाला जास्त फायदा मिळतो.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि असेच माझे व्हिडिओ बघा की जेणेकरून ज्यांना खरंच बिझनेस करायचा आहे त्यांना खूप उपयोगी पडणार आहेत. चला परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.